नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के उर्वरित पिक विमा अद्यापही मिळालेला नाही, शेतकऱ्यांमध्ये चिंता पडली आहे. मित्रांनो, गेल्या काही काळापासून शेतकऱ्यांना पिक विमा मिळवण्याचा प्रश्न खूपच महत्त्वाचा झाला होता. अनेक शेतकऱ्यांना वैयक्तिक कलमेनुसार पंचवीस टक्के विमा मिळालेला आहे, पण उर्वरित पंच्याहत्तर टक्केचे पीक विमा अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या मनात खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आणि ते याविषयी सतत विचारणा करत आहे. खास करून नांदेड, वाशिम, सोलापूर आणि इतर अनेक जिल्ह्यातील शेतकरी या विषयावर मोठ्या प्रमाणावर संभर विचार करत आहे. तर मित्रांनो, पंचवीस टक्के पिक विमा जो अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे तो तरीही एक मोठा आधार आहे, पण त्यावर बाकीचा शहात्तर पीक विमा कधी मिळणार याबाबत अद्याप कोणतीही पंच्याहत्तर टक्के कधी मिळणार हे अद्यापही कोणतीही अधिकृत माहिती प्राप्त झालेली नाही. प्रत्येक शेतकरी, अनेक शेतकरी मीडियावर आणि इन इंस्टाग्रामवर मला विचारताय की तुझ्या जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के वी पिक विमा कधी मिळणार आहे आणि उडीद पीक विमासाठी पिक विमा अजून का मिळालेला नाही, असे प्रश्न सतत देत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी उडीद पिकासाठी पिक विमा मिळविण्याच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी याबाबत विचारले आहे की माझ्या खात्यावर उडीद पिकासाठी पिक विमा का जमा झाला नाही? तर काही जण म्हणतात की पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळालेला आहे, पण ही माहिती खरी नाही. तर शेतकरी मित्रांनो, याबाबत अधिकृत स्रोतांनी स्पष्ट केले आहे, पंच्याहत्तर टक्के पीक विमा अजूनही कुठल्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी अफवा किंवा खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाचा पीक विमा अजूनही वाटप होण्या होणाऱ्या टप्प्यात होणाऱ्या टप्प्यात आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे चार हजार रुपये जमा पण होतील. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी यादी जाहीर मित्रांनो, तर आता खरीप हंगामाचा पीक विमा अजूनही पूर्णपणे वितरित झालेला नाही. काही शेतकरी वंचित आहे आणि त्यांचे क्लेम संबंधित प्रश्न अद्याप उरण्याची शक्यता आहे. त्यामुळे तरीही खरीप हंगामाचा पीक विमा पूर्ण होण्यापर्यंत शेतकऱ्यांनी धीर धरावा.
ला धीर धरावा लागेल. शेतकऱ्यांकडून याबाबत देखील प्रश्न विचारले जात आहेत की रब्बी हंगामाचा पिक विमा कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, यावर देखील सध्या तरी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. रब्बी हंगामासाठी कोणत्याही निर्णय अद्याप प्रश्न प्रशासना प्रशासनाकडून घेण्यात आलेला नाही. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बी हंगामाचा पिक विमा जमा होणे शक्य नाही. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी उडीद मिळविण्यासाठी पिक विमा कधी मिळणार याबाबत उत्सुक आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना सोयाबीन किंवा कापूस पिक विमा मिळालेला आहे आणि जर त्यांच्या स्टेटसमध्ये उडीद पिकाचा रक्कम दाखवलेला आहे असेल तर त्यांना उडीद पिकाचा पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अन्यथा उडीद पिकाचा पिक विमा मिळेल मिळेल असे काहीही निश्चित नाही. जर तुम्हाला काही काळापासून उडीद पिकासाठी पिक विमा मिळालेला नाही तर शेतकरी मित्रांनो, आता वाट पाहू नका. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.